श्री स्वामी समर्थ. नशिबात आहे ते मिळणारच आणि जे नाही ते मिळूनसुद्धा परत जाणार. आता एक सुंदर कथा मी तुम्हाला सांगणार आहे. दैव देतो आणि कर्म नेतं ही म्हण आपण अनेकदा ऐकली असेलच. याचीच प्रचिती देणारी कथा ऐका. यानंतर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप होणार नाही किंवा तुम्हाला दुःख होणार नाही. एक शेठजी आपल्या सुंदर मुलीसाठी त्याच्या बरोबरीचं श्रीमंत स्थळ शोधतात आणि त्याच्या मुलाशी आपल्या मुलीचा विवाह लावून देतात. मात्र काही दिवसातच शेठजीचा जवई वाईट लोकांच्या संगतीत येतो आणि नशा जुगारात पैसे उडवू लागतो. मुलीचे विवाह सुख हरवत चाललेलं असते आणि मुलगी खूप हतबल होते. जवई स्वतःच्याच हाताने आपल्या कुटुंबाला दारिद्र्यात ढकलत आहेत. मुलीच्या आईला खूप वाईट वाटत होतं. एवढं चांगलं स्थळ आपण तिला शोधूनही मुलीच्या वाट्याला असं दुर्दैव का यावं? ती शेठजींना सांगते की तिची परिस्थिती सुधारावी म्हणून आपण तिला काहीतरी आर्थिक हातभार लावू का? यावर शेठजी म्हणतात, प्रत्येकाची वेळ यावी लागते, ती आली की आपोआप मार्ग निघत जातात. तोवर इच्छा असूनही आपण काहीच करू शकत नाही आणि तिला इच्छा असूनही आपण काहीच देऊ शकत नाही. तरी एकदा जवई घरी आलेला असताना शेठजींना सांगून मुलीच्या आईने त्याला आर्थिक मदत करावयास भाग पाडले. जर आपण जवयाला थेट मदत केली तर जवयाचा अपमान होईल आणि तो सर्व राग आपल्या मुलींवर काढेल. या काळजीने शेठजींनी आपल्या नोकराला सांगून मोतीचूर लाडवांमध्ये सोन्याच्या मोहरा घालून मिठाईचा खोका जवयाला दिला. तो ती मिठाई घरी घेऊन जात असताना जवायाने विचार केला की मिठाई खाण्यापेक्षा ती विकली तर दोन वेळच्या जेवणाचा प्रश्न तरी सुटेल. या विचाराने तो हलवायाकडे गेला आणि ती मिठाई त्याने त्याला हलवायाला विकून टाकली. आता त्यातून मिळालेले पैसे घेऊन तो घरी जातो. बाहेरची सर्व कामं आवरून झाल्यानंतर शेठजी घरी जात असताना मनात विचार करतात की आज मुलीला लाडू खाताना खूप आनंद होईल. या आनंदात आपणही घरी मिठाई घेऊन जाऊया, असे म्हणत शेठजी त्याच हलवायाच्या दुकानात जातात आणि लाडू विकत घेतात. हलवाई तोच मिठाईचा खोका पुढे करतो आणि मोबदला घेतो. शेठजी मिठाईचा खोका घरी घेऊन येतात आणि पहिल्याच घासाला लाडवांबरोबर सुवर्ण मोहरा दाताखाली आलेली पाहून आश्चर्यचकित होतात. त्यांची पत्नीही गोंधळून जाते. यावर शेठजी म्हणतात की बघितलंस ना, आपण आपल्या मुलीला मदत करावी अशी आपली इच्छा होती, पण तसे असूनही ती पूर्ण होऊ शकली नाही, कारण मुलीच्या नशिबात अजून प्रारब्धाचा फेरा संपलेलाच नव्हता. म्हणून मदत पाठवूनही ती तिच्यापर्यंत पोहोचलीच नाही. एवढंच काय तर एवढी चांगली संधी हलवायाच्या हाती येऊनही ती हुकली. याचाच अर्थ वक्त से पहले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिल सकता, यही सच है, असे सेठ आपल्या पत्नीला बोलतो.
नशिबावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. आपली वेळ आली की भाग्य उघडते आणि आपली वेळ नसली की भाग्य साथ सोडते. मात्र यावर पूर्णपणे विसंबून न राहता जो प्रयत्न करतो, कष्ट करतो, संयम बाळगतो तो स्वतःचे भाग्य स्वतःच बदलतो आणि अशाच प्रयत्नवादी माणसाला परमेश्वरही मदत करते, देवही मदत करतो. यासाठी या दोन गोष्टी तुमच्याजवळ हव्यात, सकारात्मकता आणि दृढ निश्चय. या दोन गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही कधीही हारू शकत नाही आणि कधीही उपाशी राहू शकत नाही. या दोन गोष्टी तुमच्याजवळ आहेत का नक्कीच तपासून बघा. तर श्री स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. टाईप करायला मात्र विसरू नका.